एक न्हावी समाजाच्या आमच्या बांधवानं काहीतरी पोस्ट टाकले आपल्या समर्थनार्थ, तर ताबडतोब सगळ्या तिथल्या मराठा समाजाने सांगितलं, याच्या दुकानात जायचं नाही, याच्या दुकानात जायचं. मी या सगळ्या न्हावी समाजांना विनंती करतो, असा जर बायकॉट जर केला तर सगळ्याच न्हावी दुकानाने तिथल्या एकाही मराठ्याची हजामत करायची नाही.
गोविंदा गोविंदा मित्रांनो मित्रांनो काल तुम्ही न्यूजवर पाहिलं असेल, आपले एक मंत्री येत छगन भुजबळ साहेब. तर त्याला काय झालं, आता एक तुम्हाला एक पार्श्वभूमी सांगतो. त्याला दोन त्रास सुरू झाले तर आरक्षणापासून. पहिला त्रास कोणता माहितीये का? त्याला त्या आरक्षणाच्या ह्याच्यापासून मुळ्यात झालता. आता जळू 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 काय झालं, आरक्षण भेटले तर त्या मुळ्याचा आता भगंदर झालाय. आणि दुसरा त्रास काय झाला, त्याला गोळ्या सुरू झाल्या होत्या डोसक्याच्या. तर मग आता काल काय झालं की त्यांनी गोळ्या खाल्ल्या नाही म्हणून त्यांनी काल एक येड्यावानी स्टेटमेंट दिले. ते म्हणले की मी न्हावी समाजाला आवाहन करतो की मराठा समाजावर बहिष्कार टाका, त्याला आपल्या दुकानात येऊ देऊ नका, त्याला म्हणा एकूण एकाच्या भादरा. बरं भुजबळ साहेब, आम्ही मराठा समाज एकूण एकाची भादरू, मग तुम्ही काय करणार आहेत? तुम्ही म्हशी भादरणार आहेत का भुजबळ साहेब? का तुम्ही न्हावी समाजाचे घरे धकविणार आहेत का? म्हणजे एकूण एकामध्ये तुम्हाला भांडण लावायचं चाललंय तुमचं, पण तुमचं कोणी ऐकीन. तुम्ही काल मानल्यापासून झालं तर काही नाही तुम्ही म्हणले तसं, पण न्हावी समाजानं स्वागत केलं मराठा समाजाचं आणि भरपूर पोस्ट आल्यात कालपासून सोशल मीडियावर, तुम्ही पाहिले असतील की मराठा समाजानं जाऊन न्हावी समाजाच्या दुकानामध्ये कटिंग केली, दाढी केली, त्या बिचाऱ्याने बी स्वागत केलं, काहून की त्याचं काहीच म्हणणं नाही, फक्त गड्डा तुमचाच दुखायला भुजबळ साहेब. आता तुम्ही काल म्हणले न्हावी समाजाला की ह्याच्यावर बहिष्कार टाका, उद्या माळी समाजाला म्हणतान, कोळी समाजाला म्हणतान, इतर बाला बारा बलुतेदाराला तुम्ही म्हणतान की मराठा समाजावर बहिष्कार टाका. पण भुजबळ साहेब, मी तुम्हाला एक सांगू इच्छितो की बारा बलुतेदाराला याच्या अगोदर पण बापदाद्यापासून घेऊन चलत आलेला मराठा समाजच आहे आणि याच्या पुढे पण मराठा समाज आणि बारा बलुतेदार समाज हे एकत्र गुन्हे गोविंदानच राहणार आहेत. तुमच्यासारख्या भामट्या लोकांमुळं आमच्यामध्ये काही फरक पडणार नाही आणि आमच्यात फूट पण पडणार नाही. फक्त माझं महाराष्ट्र सरकारला आव्हान आहे की हे जे माणूस आहे हे महाराष्ट्रामध्ये अशांतता पसरवायचा प्रयत्न करायला आहे, याच्यावर कडक कारवाई करा, याला मंत्रिपदावरून काढा. आता ते म्हणले तर की बाबा मी मंत्रिपदाचा राजीनामा दिला, याला द्या ना कोलून बाहेर, काही गरजच नाही ना. हे लोक असे जर महाराष्ट्रात फूट पाडीत असले तर या लोकायला मंत्रिपदावर राहायचा काही अधिकार नाही. आणि मी अजून एक सांगू इच्छितो की बारा बलुतेदार समाज आणि मराठा समाज या अगोदर पण गुन्ह्या गोविंदान राहत होते आणि ह्याच्या पुढे पण गुन्ह्या गोविंदानं राहणार आहेत. अशा भामट्या लोकांच्या स्टेटमेंटमुळे आमच्यामध्ये काही फरक पडणार नाही. एक मराठा लाख मराठा.